आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला हिंगोली येथे दुपारी ठीक दोन वाजता जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व शारीरिक शिक्षक संघटना हिंगोली, जिल्हा एकविध खेळ संघटना व सर्व खेळाडू यांच्या वतीने महाराष्ट्र विद्यालय माळहिवरा शाळेचे व महात्मा ज्योतिराव फुले विभागीय क्रीडा पुरस्कार प्राप्त विश्वास गुलाबराव वानखेडे क्रीडा शिक्षक यांचा सेवास्फूर्ती समारोह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव, प्रमुख पाहुणे माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी हिंगोली राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, शारीरिक शिक्षक संघटना अध्यक्ष Ramesh Gangawane, P S I Mahesh Atmaram Bothikar, क्रीडा शिक्षक तथा मुख्याध्यापक विशाल शिंदे, जितेंद्र भट, रामप्रसाद व्यवहारे, वैजनाथ गाडे, संजय भुमरे, शिवाजी इंगोले, नितीन मोरे, सुधाकर बहादुरे, लोळेवार सर, हिम्मतराव मोरे, काळबांडे सर, पाटणकर, सोनवणे, सूर्यवंशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सांगायचं की ज्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत, यांच्यासोबत इथं असलेले गुरुवर्य मोरे सर, दुसरे सायन्स विभागाचे इथलेच.
समजा टू व्हीलरचे आणि तुमच्या फोर व्हीलरचे चार, ते चाकं जर बरोबर असले तरच आपलं आयुष्य पुढे जातो. आपण यथोचित ठिकाणी आपल्या उद्दिष्ट ज्या ठिकाणी पोहोचाय त्या ठिकाणी व्यवस्थित पोहोचत असतो. तिच्या साथीनंच मी आजपर्यंत या ठिकाणी आलेला आहे. माझी मुलगी बी एम एसला लागितली, सरांनी सांगितलंय, आज कर्नाटकला आहे. सरांच्या मुलीसोबत तिने मॅट्रिकचं परीक्षा दिली, तिला मॅट्रिकमध्ये चौऱ्याऐंशी नऊ पॉईंट साठ टक्के गुण मिळाले सर. आणि मग तिने नीट परीक्षा दिली. नंतर मग तिला मेडिकल फील्डमध्ये जायची इच्छा व्यक्त केली. तिला म्हटलं काय हरकत नाही, तुला मार्क कमी पडो पण कसे पडो पण मी तुला लावतो म्हणजे लावतो. हां.
हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या वतीने कुस्ती या क्रीडा प्रकारात खाशाबा जाधव यांनी भा भारताला महाराष्ट्र राज्याच्या वतीने पहिलं पदक प्राप्त करून दिलेलं आहे. जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर, जवळपास अठ्ठ्याहत्तर राहू दे, साठ राहू दे, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोल्हापूरचा ग्रामीण भागातला एक खेळाडू क्रीडा प्रबोधिनीमध्ये त्याने प्रशिक्षण घेतलेलं होतं, स्वप्नील खुरसाळे, पन्नास मीटर थ्री पोझिशन रायफल शूटिंगमध्ये भारताला कांस्य पदक पटकावून दिलेलं आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याला दुसरा पदक प्र प्राप्त करून दिलेलं आहे. मित्रांनो, क्रीडा क्षेत्रातले दोन महान खेळाडू आहेत. एक हॉकीचे जादूगार ध्यानचंद, दुसरे कुस्ती खेळातले महान खेळाडू खाशाबा जाधव.
कितीकडे आहे सर? हो, मध्ये अर्ध्या अर्ध्या तासात. चालेल चालेल, हो.
एकोणतीस ऑगस्ट आपण राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. नुकत्याच महाराष्ट्र शासनाने एक चांगला निर्णय घेतला की खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करावा, म्हणून गेल्या वर्षीपासून आपण राज्य क्रीडा दिन साजरा करतो.
सर, आदरणीय आमच्या जिल्ह्याचे आपण स्पोर्ट्सचे भीष्माचार्य जरी म्हणलं.